व्याड तालुका रिसोड येथे सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी. व्याड तालुका रिसोड येथे तीन जानेवारी दोन हजार पंचवीस शुक्रवारी या दिवशी सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी वाशिम येथील प्रसिद्ध बालरोगतज्ञ तथा समाजसेवक डॉक्टर विजय कानडे तसेच रिसोड येथील प्रसिद्ध व्यावसायिक भागवतराव गाभणे यांच्या हस्ते चौकाचे नामकरण ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले चौक असे करण्यात आले. त्यानंतर सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकणारे प्रास्ताविक भागवत गाभणे यांनी केले. आदर्श शिक्षक श्री संभाजी सावसुंदर यांनी सावित्रीबाई फुले यांना स्त्री शिक्षणासाठी किती त्रास सहन करावा लागला हे सांगितले. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर विजयराव कानडे यांनी शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष भास्कर गायकवाड यांनी वाचनाचे महत्त्व, फायदे सांगितले. कुमारी राजेश्वरी हिरमकर हिने उत्कृष्ट असे भाषण केले. कुमारी गायत्री किसन हरिमकर हिने सावित्रीबाई फुलेंचे सुंदर रांगोळी काढली. सूत्रसंचालन श्री शांताराम गायकवाड यांनी केले. तर सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त गावामध्ये भोजनाचा कार्यक्रम देखील आयोजित केला होता. कार्यक्रमास नारायण सपकाळ, काशीनाथ सपकाळ, विष्णू सपकाळ, संतोष सपकाळ, हनुमान कोठोळे काठोळे, दीपक हरिमकर, दिनेश सपकाळ, वैजनाथ सपकाळ, योगेश सपकाळ, हरिभाऊ सपकाळ, केशव सपकाळ, किसन सपकाळ, विष्णू लाड, आकाश काठोळे, किसन हरिमकर, गणेश सपकाळ इत्यादींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमास उपसरपंच संतोष डाखोरे, देवानंद वाकोडे, विनोद लड्डा, प्रदीप बोंडे, मजू मंजूर देशमुख, संजय चौधरी, गोपाल पारिस्कर, राम बोरकर, राजू चौधरी, निंबाजी सबरदंडे, नारायण डाखोरे, संतोष चौधरी, प्रल्हाद चौधरी, ज्ञानेश्वर सपकाळ, अभिषेक सपकाळ, बबन सपकाळ, अनिल निमसाखरे, पांडुरंग सपकाळ, किशोर लाड व अनेक महिला व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्रदर्शन श्री संतोष सपकाळ यांनी केले. इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.